गेले 4 दिवस या ठिकाणी खानेळे ग्रामस्थांचं उपोषण सुरू आहे. आपण या ठिकाणी भेट दिलेली आहात आणि इथली पाहणी केलेली आहात. सत्ताधारी म्हणून या ग्रामवासियांना न्याय मिळावा यासाठी आपण कोणते प्रयत्न कराल?
निश्चितपणे गेले 4 दिवस या ठिकाणी खानाळेवासियांचं जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला निश्चितपणे शिवसेना पक्षाचा पाठिंबा ह्यापूर्वीच गणेश प्रसाद गवस आमचे तालुका अध्यक्षांनी जाहीर केलेला आहे. भले खाणी कुणाच्याही असोत, परंतु आम्ही नेहमी ग्रामस्थांबरोबर राहिलेलो आहे. आमचे सगळे संबंध जे आहेत ते खानाळेवासी आणि तेरंगेवासियांबरोबर आहेत. आज जर ह्या ठिकाणी त्यांची भेट घेतल्यानंतर जी ग्रॅव्हिटी आहे, तीव्रता जी आहे ती लक्षात आली आणि आत्ताच स्वतः क्वारीही बघितल्यानंतर त्यांचं जे म्हणणं आहे ते पटलेलं आहे. आणि निश्चितपणे ज्या काही कायद्याची चौकट आहे ह्या चौकटीमध्ये प्रशासनाने ह्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पाहणी करून त्याच्यावर तात्काळ अहवाल कलेक्टर साहेबांना सादर करणं अतिशय गरजेचं आहे. गेली 4 दिवसापासून सगळे खानाळेवासीय ह्या ठिकाणी अगदी बायका मुलासहित ह्या ठिकाणी बसत आहेत. ह्याच्यावरनं प्रशासनानं त्यांची दखल घेणं अतिशय गरजेचं आहे. काल दीपकभाई केसरकर या ठिकाणी रात्री येणार होते, परंतु उपोषणस्थळी जवळजवळ 12 वाजल्यामुळे रात्रीचे, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. आज येण्याचा त्यांचा हे होतं, सांगता येत नाही, संध्याकाळपर्यंत ते येऊ शकतील, परंतु ह्या प्रश्नाला निश्चितपणे ह्या खानाळेवासियांना यथोचित अशा प्रकारे वाचा फोडलेली आहे. त्यांना होणारा ब्लास्टिंगचा त्रास, त्याचबरोबर रस्त्यावरनं होणारी वाहतूक जी आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण आज आपल्याला माहिती आहे की अपघातामध्ये अनेक जण जात आहेत आणि आज गावासारख्या ठिकाणी, आज खानाळे गावातनं जर 150-200 ट्रिपा यांच्या म्हणण्यानुसार जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ही खनिज वाहतूक होत असेल तर निश्चितपणे हे चुकीचं आहे. प्रशासनानं ताबडतोब कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आणि दीपकभाई आणि तत्सम अधिकाऱ्यांना मी निश्चितपणे हे जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांच्या कानावर घालून कारवाई करण्याच्या अनुषंगाने निश्चितपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी पक्ष म्हणून करणार आहोत.